manoj jarange यांच्या शांतता रॅलीची आज nasikमध्ये समाप्ती होणार आहे आणि त्यासाठी manoj jarange nasikमध्ये येणार आहेत. nasikमध्ये चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाने आज nasikमधल्या शाळांना सुट्टी दिलेली आहे. चिमुरड्यांची आज मजा आहे मित्रांनो, आणि सगळ्यांचंच लक्ष लागून आहे की आज nasikमध्ये म्हणजेच छगनराव भुजबळ यांच्या nasikमध्ये येऊन manoj jarange छगन भुजबळ यांनी दिलेल्या आव्हानाला कसं प्रत्युत्तर देणार आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, राजकारण चालूच राहणार आहे. मात्र राजकारणामुळे चिमुरड्यांचं काय नुकसान होतंय हे कोणाच्याही लक्षात येत नाहीये आणि याच विषयावर आज थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे की अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा आता वेळ न घालवता मुख्य मुद्द्याला मुख्य विषयाला सुरुवात करूया. manoj jarange पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघाले. त्यांनी शांतता रॅली सुरू केली. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना त्यांना कोल्हापूरमध्ये अत्यंत अल्प असा प्रतिसाद मिळाला आणि त्याचवेळी सांगलीमध्ये छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली ओबीसींचा मेळावा झाला. या मेळाव्यामधून ओबीसी नेत्यांनी manoj jarange यांच्यावर चांगलीच टीका केली. छगन भुजबळ यांनी तर manoj jarange यांना खुलं आव्हान दिलं की महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून तुम्ही तुमचे उमेदवार निवडून तर आणून दाखवा. अहो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आठ तरी निवडून आणून दाखवा. यावर पत्रकारांनी manoj jarange यांना जेव्हा प्रश्न केला तेव्हा manoj jarange म्हटले की मी छगन भुजबळ यांना सिरियसली घेत नाही. छगन भुजबळ यांना जर manoj jarange सिरियसली घेत नसतील तर मग आपल्या भाषणामध्ये ते नेहमी छगन भुजबळ यांचा उल्लेख का करतात? तुम्ही जर त्यांना सिरियसली घेत नाही, गांभीर्याने घेत नाही, तर मग nasikमध्ये येऊन तुम्हाला दाखवतो अशी भाषा का वापरता? manoj jarange यांच्या nasikमधल्या शांतता रॅलीमुळे जनजीवन विस्कळीत होणार हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. म्हणजेच काय, मुख्य रस्त्यांचे मार्ग बदलले जाणार, वाहतुकीवर त्याचा परिणाम होणार आणि शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम बुडणार, याकडे कोणाचंही लक्ष जात नाही. शाळांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते सर्व समाजातले आहेत, ते काही फक्त मराठा या समाजातलेच नाहीत. पोरं जर शाळेत गेलेच नाहीत, शाळा शिकलेच नाही, तर मग आरक्षण घेऊन काय करणार आहोत आपण? या गोष्टीचा साधा विचार सुद्धा आपल्यासारख्यांना करावासा वाटत नाही का? तुमच्या राजकारणापायी तुम्ही महाराष्ट्राचं किती अतोनात नुकसान करत आहात, पुढच्या पिढीचं किती मोठं नुकसान करत आहात हे तुमच्या लक्षातच येत नाहीये का? किंवा लक्षात येत जरी असलं तरी त्याकडे तुम्ही सोयीस्करपणे दुर्लक्ष करून आपल्याला हवं ते साध्य करण्यासाठी धडपड करत आहात. मित्रांनो, आरक्षणासाठी निघालेल्या या शांतता रॅल्यांमुळे अनेक रुग्णवाहिकांना देखील हॉस्पिटल्सला पोहोचायला विलंब होतोय, सरकारी सेवांवर त्याचा विपरीत परिणाम घडतोय, पोलीस यंत्रणेवर देखील ताण येतोय, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, हातावर पोट असणाऱ्या गोरगरिबांचं नुकसान होतंय. आणि हे सगळं दिसत असूनही, हे सगळं माहीत असूनही काही जण आडमुठेपणा करत महाराष्ट्राला वेठीला धरण्याचा प्रयत्न करत आहेत. हे कितपत योग्य आहे? जरांगेच काय, जरांगेंच्या अवतीभोवती असलेल्या प्रत्येकाला माहीत आहे की आपण ज्यासाठी धडपड करत आहोत ती गोष्ट राज्य सरकारच्या हातातच नाहीये, ती केंद्र सरकारच्या हातात आहे. तेव्हा आंदोलनच करायचं असेल, शांतता रॅलीच जर काढायची असेल तर सहा कोटी मराठ्यांपैकी एक कोटी मराठे सोबत घेऊन जरांगे यांनी दिल्ली गाठावी आणि राजपथावर उपोषणाला बसावं. दिल्लीत जाऊन केंद्र सरकारवर दबाव प्रस्थापित करावा, द्रौपदी मुर्मू यांना भाग पाडावं की त्यांनी राष्ट्रपती भवन सोडून आपल्याला भेटायला यावं आणि मग त्यांच्यासमोर आपण आपली मागणी ठेवावी. इथं महाराष्ट्रामध्ये प्रवाशांचे हाल करून, रुग्णांचे हाल करून, विद्यार्थ्यांच्या शाळेचं नुकसान करून, वाहनांवर दगडफेक करून, तोडफोड करून काहीही साध्य होणार नाहीये. यातून आपलंच नुकसान होणार आहे. त्यामुळे दिल्ली गाठणं कधीही योग्य आहे. तिकडे दिल्लीमध्ये तुमची साथ देण्यासाठी राकेश टिकैत सारखे अनेक जण आहेतच, त्यांना सोबत घेऊन तुम्ही तुमचं आंदोलन आणखी मोठं करू शकता. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नासधूस करण्यापेक्षा, महाराष्ट्र वेठीला धरण्यापेक्षा सरळ सरळ दिल्लीमध्ये जाऊन राकेश टिकैत सारख्यांचा हात धरून केंद्र सरकार आणि राष्ट्रपतीवर दबाव निर्माण करण्यात यावा, असा एक वेगळा विचार काही जणांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, याबाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.